काय भारी लोकेशन दिसतं बाहेर हा? अमृतसर वे टू
वेचू पंजाब फोर सुंदर ते ध्यान उभा विटेवर,
वे टू थांबलं का हॉटेल बघा स्नेहल, आज तर कार्यक्रमच करीन.
सुंदर ते ध्यान.
आहे रे आहे आहे.
आईला काय खरं नाही होय, कशी जगून देणार नाही हिला.
ए विचारू ना, थांब ना, विचारू ना त्यांना.
हिला मेडिकल दिसलं तरी ते थांबणार नाही, पण चहा बाया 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 बाया.
नाही ना, तिला गोळ्या द्यायच्याच नाही घेऊन.
अरे त्यांना विचारू तरी गुळाचा आहे का फक्त साधा बी असल्यावर
अ?
इकडे बघा मागे. ते ना बटाणे खाली वर करा, जाऊ द्या खाली पूर्ण करा.
मला
होय,
हा
घ्या वर,
हिला फक्त चहा, सकाळी उठलं का चहा.
घ्या वर.
ते धुकं बघ ना किती झाले ते.
मला वाटतं पुढे जोगेश्वरीच आहे काय ना, है ना, जोगेश्वरी कट्टा.
कुठे? हा ते बघ तिथं जोगेश्वरी छत्री दिसली का? जोगेश्वरीची टोपी.
हा, शाखा चांगल्या आहेत, सगळं चांगलं आहे.
जोगेश्वरी वाले नाही, जोगेश
जोगेश्वरीला घ्यायचा चहा मग स्नेहल.
त्यांची भेळ लय भारी.
हा आख्या का पलीकडे चहा घ्यायचा त्याच्या.
गुळाचा गुळाचा क्रीम रोल असेल का त्यांच्याकडं? ते रेस्टॉरंट आहे महादेव इथं आहे बघ.
जगदंब रेस्टॉरंट, जोगेश्वरी मिसळ हाऊस.
शिरडोन, आपण शिरडोन मध्ये आहे, शिरडोन.
याची मेन शाखा माहिती आहे कुठे आहे?
कुठं?
आपण नाही की त्याच्या मालकाला भेटलो मेन शाखेला, ते
स क क करंदीला नाही, केस नोंदला.
प्लॉटिंगला जाहिरात करायला केसनंदला
मग त्याच याच बोलले नव्हते का ते गुंजाळ आम्हाला?
हा मामा मावशी
गुंजाळ साहेब.
मावशीवाले, मावशीवाले त्यांनी स्नेह सुकीचं नाव पाडले मावशी.
कोण मावशी? हा
बरं ते तर ते देवरे मॅडम बी त्या दिवशी हिला म्हणल्यात मावशी.
आहे मावशी तशीच आहे ती.
उतरा. ए शिव, अरे कॅमेरा बघ काय चाललंय तुझं.
खाली वर मोबाईल बघ, काय चाललंय तुझं, काय करायचं तुला?
पण तो कुणाच काढला नाही का
राहू दे ना, ते काय काढायचं.
माझ्या याच्यात आहे.
तुझ्या ह्याच्यात मावशीचा.
अरे उतर भैया, पोरांना उतरायचं नाही काय?
चला उतरा. मग आज आज दिवसभर आपल्याला आहे ना निकाल लावायचा आहे बरं का, निकाल लावायचा आपल्याला आज दिवसभर. आपल्याला म्हणजे निकाल लागणार आहे, त्याच्या बातम्या बितम्या बघायच्या आहेत आपल्याला. जा बाळा तू तिकडं वर बघ, वर बघ, लागन तुला.
उतर बाळा. जांभऱ्यांची शानेच नाहीयेत.
आज गाणी न लागता आज लागणार आहे. ह्यो वर गेला, तो खाली आला, माऊली आबा वर, अशोक बापू वर, अशोक बापू खाली, माऊली आबा खाली, असं चढ उतार होणार आहे नुसते आज.
शिरोडचाच आहे का फक्त, बाकी नाही का?
श्रीगोंदा आहे, अनुराधा नागवडे, राहुलदादा जगताप, बबनदादा आहे, राणीताई लंके, त्यानंतर काशीनाथ दाते. पाहू कोण आता आहे कोण नाही आता आहे, कोणाचा गुन्हा.
गुलाच कुणाचा गुलाल उधळतोय आज?
पण हा ब्लॉग येऊस तर निकाल लागलेला असेल. एवढी आपलं स्पीड आहे चालू.
इगो हार्ट करू नको, लगेच पोस्ट करीन ना मी.
बघू ना किती पोस्ट करून बोंब पाडणार आहे, काय करणार आहे.
बघ लगेच करीन, तू फक्त म्हण.
हा बघ बघ. हा चला कॉफी, मी कॉफी घेणार आहे.
बरं चल उतरा. मला बी कॉफी अय, गुळाचा क्रीम रोल आणि कॉफी खाऊ म्हणजे पिऊ का?
हा खा, हा खा खा पे पे.
नाही. चला चला चला.
गाडी चावी घे तेवढी.
माझ्याकडे नाही चावी.
हा
माझ्याकडे कुठे चावी?
चावी कुठे बघा, लॉक करा गाडी.
पिल्ल्या ए शिव.
चला.